सैराट आहे. तिकडे देखील डावीला सुंदर गाडी पडणार बघा नवमेंद्र केसरी bakasur बक्याडॉन आणि त्याच्यासोबत मुंबईचा छोटा वस्ताद घोटकरांचा सर्जा. कोणाच्या नशिबी गुलाल काठाखीर लढत. आणि गावदेव प्रसन्न संतोष टोरकर विटावे ठाणे बिंजोरच्या गुलालाचे मानकरी ड्रायव्हरसाठी 2000 इनाम आलेले आणि 500 रुपयाचं बक्षीस कॉमेंट्री बॉक्समध्ये विशाल शेठ म्हात्रे यांच्या. आणि गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या बघा बिंजोरच्या महत्वपूर्ण गाड्या सुटल्या बैठकीला. सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत आहे. उजवीला भुंगाडून त्यासोबत सैराटे, तिकडे देखील बघा डावीला सुंदर गाडी पळते. नवा भिंद केसरी बक्काडॉन आणि त्याच्यासोबत मुंबईचा छोटा वस्ताद पळतोय. कोणाला बिंजोरच्या गोलाचा मानकरी. लढत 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 आणि अखेर लढत झाली मैदानाच्या आतमध्ये. काटा किराटा आलेला शर्यतीमध्ये उजवी साईड विजय. धन्यवाद. भुंगाडॉन पाला पब्लिकला आणि त्याच्यासोबत सुंदर गाडी पाहिली बघा मैदानामध्ये सैराट पाला.
तेजस साल्वे यांचा रुस्तम आणि रुस्तम सोबत निरेड यांचा भारत बिंदोच्या गुलालाचा मानकरी 200 भर धन्यवाद.
आणि.